खऱ्या आयुष्याची राखरांगोळी झालेले नटरंग म्हणजेच अभिनयसम्राट गणपत पाटील. चित्रपटाच्या रुपेरी पडद्यावर आयुष्यभर फक्त सदरा पायजमा अशा एकाच ढगळ्या वेशात वावरलेले, आपल्या शापित भूमिकेचे सोने करणारे दिग्गज कलावंत म्हणजेच अभिनयसम्राट गणपत पाटील. गणपत पाटलांचा जन्म 20 ऑगस्ट 1920 रोजी कोल्हापुरात एका गरीब कुटुंबात झाला. घरच्या हलाखीच्या परिस्थितीमुळे व पाटलांच्या बालपणीच त्यांचे वडील गेल्यामुळे बालवयापासूनच पाटलांना मोलमजुरी करून फुले, खाद्यपदार्थ विकून कुटुंबाकरिता आर्थिक हातभार लावावा लागला. अशा परिस्थितीत देखील कोल्हापुरात त्याकाळी चालणाऱ्या रामायणाच्या खेळात गणपत पाटील हौसेने अभिनय करत. रामायणाच्या त्या खेळामध्ये त्यांनी बऱ्याचदा सीतेची भूमिका वठवली. दरम्यान राजा गोसावी यांच्याशी गणपत पाटील यांची ओळख झाली. त्यांच्या ओळखीतून पाटलांचा मास्टर विनायकांचा शालिनी सिनेटोनमध्ये प्रफुल्ल पिक्चर्समार्फत चित्रपटसृष्टीत प्रवेश झाला. चित्रपटसृष्टीतील सुरुवातीच्या दिवसात त्यांनी सुतारकाम, रंगभूषा सहाय्यकाची कामे केली. मास्टर विनायकांच्या निधनानंतर ते मुंबईतून कोल्हापुरास परतले. त्या सुमारास गणपत पाटील यांना राजा परांजपे यांचा बलिदान व राम गबाळेंचा वंदे मातरम चित्रपटामध्ये अभिनयाची संधी मिळाली. या भूमिकांमधील त्यांच्या अभिनयामुळे त्यांना त्यांची अभिनय कारकीर्द फुलवणारी भालजी पेंढारकरांची मीठभाकर चित्रपटातील खलनायकाची भूमिका मिळाली. चित्रपटाबरोबरीनेच पाटील नाटकातही काम करायचे. जयशंकर दानवे यांच्या ऐका हो ऐका या ग्रामीण ढंगातील तमाशाप्रधान नाटकात बायकी सोंगाड्याची म्हणजेच नाच्याची आव्हानात्मक भूमिका त्यांनी लीलया पेलली. त्यांच्या अभिनयामुळे ही भूमिका जबरदस्त लोकप्रिय झाली. जाळीमंदी पिकली करवंद या नाटकातही त्यांनी सोंगाड्याचीच व्यक्तिरेखा साकारली. गणपत पाटील यांनी अभिनय केलेल्या नाच्याची भूमिकांची लोकप्रियता लक्षात घेऊन कृष्णा पाटलांनी वाघ्या मुरळी चित्रपटात त्यांना तशीच भूमिका दिली. या चित्रपटानंतर गणपत पाटील यांच्या अभिनय कौशल्यामुळे नाच्याची भूमिका आणि गणपत पाटील हे एक समीकरण मराठी तमाशापटात दृढावत गेलं. बायकी किरट्या आवाजात ओरडत बोलताना उजव्या हाताची तर्जनी हनुवटीवर ठेवून आणि डावा हात कमरेवर ठेवून बोलणारे, अंगाला लचके द्यायचे आणि अगदी ठसक्यात पद्धतीने तो नाचा साकारायचे. खरे तर त्यांच्या वाट्याला आलेली अगदी नगण्य असणारी, जेमतेम फुटेज असणारी ही भूमिका ते जगायचे आणि ती भूमिका प्रेक्षकांच्या मनात ठसायची. प्रेक्षक देखील त्यांना मनापासून दाद द्यायचे. जयश्री गडकर, माया गांधी, सीमा ते उषा नाईक, उषा चव्हाणापर्यंत कोणाचेही तमाशाप्रधान चित्रपट पाहिले तर त्या सर्वांचा एकच समान धागा होता तो म्हणजे गणपत पाटील. गणपत पाटलांनी साकारलेला कोणताही सिनेमा घ्या, त्यात त्यांची भूमिका जास्तीत जास्त मोठी 8 ते 9 मिनिटांची आहे. बालध्रुवमध्ये ते बालकलाकार म्हणून चक्क मॉबमध्ये उभे होते. 1949मधल्या मीठ भाकरने त्यांना ओळख दिली. रामराम पाहुण्यांनी शिक्का मारला तर 1991च्या पाटलाचा पोरने त्यांची चौकट पक्की केली. त्याच वर्षी आलेल्या छत्रपती शिवाजीमध्ये त्यांनी अनेक छोट्या भूमिका पार पाडल्या. 1960मध्ये शिकलेली बायकोने त्यांचे बस्थान पक्के केले. 1963मधील थोरातांची कमळा यांनी त्यांना लोकप्रियता मिळवून दिली. 1965मध्ये केला इशारा जाता जाता त्यांना स्टार कलाकारांइतकेच महत्त्व आले. 1965च्या मल्हारी मार्तंड रायगडचा राजबंदीने मराठी तमाशापटात गणपत पाटलांचे स्थान अबाधित केले. 1968च्या एक गाव बारा भानगडीने गणपत पाटील थोडेसे सावध झाले, कारण या सिनेमाने लोकप्रियतेचे नवे विक्रम केले आणि सार्वजनिक जीवनात आपला तमाशा होऊ लागलाय हे गणपत पाटील यांच्या ध्यानी येऊ लागले. 1969मधील खंडोबाची आण व गणगवळणमध्ये त्यांनी आपली अस्वस्थता व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. पण 1970च्या अशी रंगली रात आणि गणानं घुंगरू हरवलं या सिनेमात त्यांच्या वाटेला मोठे फुटेज आले. 1971च्या अशीच एक रात्र आणि लाखात अशी देखणीने पुन्हा गाडी रुळावरून ढासळू लागली. मात्र 1971मध्ये दादांच्या सोंगाड्याने त्यांना नाव दिले आणि समाजाने त्यांचे नाव घालवले. यानंतर आलेल्या अनेक सिनेमात पुढारी, सून माझी सावत्री, सुगंधी कट्टा असे बरेच चित्रपटात त्यांनी नाच्याची भूमिका गाजवली. गणपत पाटील जेव्हा लोकप्रियतेच्या शिखरावर होते तेव्हा त्यांच्याशिवाय तमाशापट अशक्य झाला होता. विशेष बाब म्हणजे तमाशाच्या फडावर नाचणारी कलावंतीण जयश्री गडकर, लीला गांधी, संध्या, उषा चव्हाण, उषा नाईक, रंजना, मधु कांबीकर पासून ते माया जाधव यांच्या कोणीही लीड रोलमध्ये असले तरी नाच्याचे काम गणपत पाटलांना द्या असा त्या अभिनेत्यांचा, दिग्दर्शकांना आग्रह असे. ते तिकडे रमत गेले आणि इकडे त्यांचा संसार जगाच्या टवाळीचा विषय झाला. त्यांच्या पत्नीने आणि मुलांनी काय काय ऐकून घेतले असेल याची कल्पनाही करवत नाही. इतके असूनही पाटलांनी आपल्या चेहऱ्याला रंग लावून घेणे बंद केले नाही. गणपत पाटलांनी कधी कुणापुढे हात पसरले नाही. त्यांच्या आता गं बया ला दाद दिली नसेल असा मराठी रसिक विरळाच. अंगात मखमली बदाम आणि त्यावर हाफ जॅकेट, गळ्यात गुंडाळलेला रंगीबेरंगी रुमाल आणि डोक्यावर बुट्टेदार टोपी अशा वेशातले गणपत पाटील त्यांच्या नाचाच्या भूमिकेत समरसून जायचे. या भूमिकेने त्यांना मानही दिला आणि प्रचंड अपमानदेखील. आपल्या भूमिकेचे त्यांनी सोने केले, पण त्या भूमिकेनेच त्यांच्या आयुष्याची माती केली. पुढे जाऊन गणपत पाटील ही तृतीयपंथीयांसाठीच संज्ञा झाली. अगदी नटरंग सिनेमा येईपर्यंत. ही अस्वस्थता होती. नटरंग सिनेमा 2010मध्ये प्रदर्शित झाला आणि त्याआधीच म्हणजे 23 मार्च 2008 रोजी हा खरा प्रतिभावंत अभिनेता आपल्या अनंताच्या प्रवासाला निघून गेला होता. नटरंग आला अन् मराठी सिनेमाचे व गणपत पाटलांचे.